लोकांना babuji म्हटल्यानंतर एक चटकन 100 गाणी जशी आठवतात, तसं babuji म्हटल्यानंतर त्यांनी नेमकं काय सोसलंय, खडतर प्रवास केलाय हे माहीत नाही आहे. पण आपल्या पिढीला, आपल्या इथून पुढे येणाऱ्या पिढ्यांना हे यांचं महत्त्व मला वाटतं कळायला हवं. जे इतकी वर्ष का झालं नाही याची खंत मनात होती आणि म्हणून ठरवलं की नाही, आता पुढची फिल्म जी आपली असेल ती स्वरगंधर्व sudhir phadke असेल. रफी साहेबांनी त्यांच्या लग्नामध्ये मंगलाष्टका गायल्या होत्या. rashtriya swayamsevak sangh चं काम त्यांनी जे केलं होतं ते सावरकरांना भेटल्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये झालेला आमूलाग्र बदल, त्यामुळे त्यांचा देशप्रेमाकडे, देशभक्तीकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि तो त्यांनी वयाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत कसा जपला, त्यांनी निर्माण केलेला वीर सावरकर चित्रपट या माध्यमातून.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. स्वरगंधर्व sudhir phadke हा संगीतमय बायोपिक आपल्या भेटीला येणार आहे. 1 मेला हा प्रदर्शित होतो चित्रपट आणि त्याच निमित्ताने चित्रपटाचे दिग्दर्शक, निर्माते, पटकथा, संवाद या सगळ्यांचीच धुरा सांभाळणारे श्री yogesh deshpande आपल्यासोबत आहेत. सर, ॲक्च्युली thank you की ज्या व्यक्तीने तरुणाईला आजच्याही संगीत काय आहे हे शिकवलं आणि संगीत आमच्यात जगवलं, तर अशा बाबूजींवर चित्रपट तुम्ही काढताय. सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. कुठून विषयाला सुरुवात झाली आणि मग दिग्दर्शन आणि एकूण प्रवास पुढचा कसा घडला?
नमस्कार. मला वाटतं की बाबूजींचा चित्रपट येतोय हे तुम्ही जसं म्हणालात तसं तरुण पिढीसाठी सुद्धा तितकंच आकर्षणाचा मुद्दा ठरणारं हे खरं तर बायोपिक आहे. कारण याची सुरुवात जी झाली ती साधारण 4.5-5 वर्षापूर्वी, जेव्हा मला पहिल्यांदा वाटलं की आपण हा सिनेमा करायला हवा. याचं कारण आपण महाराष्ट्रात राहतो, इतकी वर्ष गाणी ऐकतो, सिनेमे पाहतो, या क्षेत्रात काम करतो, हे सगळं चालू असताना असं काही राहून जात आहे का की इतके मोठ्या व्यक्ती अजून उरल्यात की ज्यांच्यावर आपण काहीच केलं नाही. आणि त्यात संगीत क्षेत्र, गायन क्षेत्र जे फक्त रियालिटी शोमधनंच आता ऐकायचं आहे का बाबूजींचं गाणं, गदिमांची गीतं, शांताबाईंची लिरिक्सेस, हे सगळं लोकांना babuji म्हटल्यानंतर एक चटकन 100 गाणी जशी आठवतात, तसं babuji म्हटल्यानंतर त्यांनी नेमकं काय सोसलंय, खडतर प्रवास केलाय हे माहीत नाही आहे. आणि मला वाटतं की इतक्या मोठ्या स्ट्रगल करून मोठ्या झालेल्या प्रतिभासंपन्न महाराष्ट्रातल्या संगीतकाराचं, गायकाचं, ज्यांनी हिंदीमध्ये सुद्धा भरपूर काम केलं, ज्यांनी जगभरामध्ये त्यांचे चाहते आज आहेत, अशा व्यक्तीचं आयुष्य रुपेरी पडद्यावर यायला हवं. कारण त्यांची महती मोठी आहेच आहे, ती आधीच्या पिढ्यांना माहितीच आहे. पण आपल्या पिढीला, आपल्या इथून पुढे येणाऱ्या पिढ्यांना हे यांचं महत्त्व मला वाटतं कळायला हवं. जे इतकी वर्ष का झालं नाही याची खंत मनात होती आणि म्हणून ठरवलं की नाही, आता पुढची फिल्म जी आपली असेल ती स्वरगंधर्व sudhir phadke असेल.
sunil barve यांचं कास्टिंग कसं झालं बाबूजींच्या ह्याच्यासाठी?
sunil barve यांना मी जेव्हा भेटलो त्यावेळी त्या भेटायला जाण्यापूर्वी मी त्याचं स्टोरी बोर्ड, मी स्वतः आर्टिस्ट असल्यामुळे मी स्टोरी बोर्ड करून त्याचे स्केचेस करून सगळ्या नटांचे एक स्केचबुक तयार केलं होतं, ज्याच्यामध्ये लुक बुक आपण ज्याला म्हणतो, की sunil barve जर babuji असेल तर तो कसा दिसेल, त्याला वीग आल्यानंतर काय वाटेल, किंवा किती एज ग्रुपचं transition this artist can carry.
ओके.
आणि sunil barve हवा होता याचं कारण तो गायक नट आहे, त्याला बाबूजींचा प्लेबॅक जेव्हा जाईल, मूळ गाणी बाबूजींच्याच आवाजातली आहेत, तेव्हा त्याला ते कळेल सुराचं ज्ञान असल्यामुळे की धुंदी कळ्यांना म्हणताना कसं म्हणायला हवं, किंवा देव देवाऱ्यात नाही म्हणताना कसं म्हणायला हवं, तोच चंद्रमा नभात म्हणताना कसं म्हणायला हवं.
बरोबर.
कारण गाण्यांचे इमोशन्स नटाला पोर्ट्रे करायचे आहेत पडद्यावर.
हो.
सो मग त्या दृष्टीनं उत्तम नट हवा होता आणि sunil barve हा खूप जास्त, म्हणजे तुम्ही पाहताय पोस्टरवर पण आमच्या, की तो बाबूजींचा भास निर्माण करण्यात यशस्वी झाला आहे, हे नक्की.
तुम्ही आत्ताच म्हणालात की ते भाव त्या नटाने त्या गाण्यातूनही पोहोचवले पाहिजे. बाबूजींच्याच आवाजातली गाणी ऐकायला मिळतात, तर त्याबद्दल एक काय सांगाल?
shridhar phadke मला यासाठी खूप जास्त सहकार्य केलं असं मी म्हणेन. कारण जेव्हा हा सिनेमा करायचं ठरलं, जेव्हा माझा स्क्रीन प्ले लिहून झाला, मी त्यांना ऐकवला, त्यांच्या फॅमिलीनी ते छान ॲप्रिशिएट केलं की छान वाटतीये कथा ही आणि आम्हाला उत्सुकता आहे आता तुम्ही बाबूजींना आणताय पडद्यावर, गाण्यांचं काय करायचं. कारण माझ्या संहितेमध्ये तशी योजना मी केली होती की काही काही ठिकाणी अत्यंत इंटरेस्टिंगली बाबूजींचं एक गाणं येतं आणि आपण कथानक पुढे जातं. 26-27 गाणी आहेत सिनेमामध्ये. आणि ते म्हणाले की एक विनंती करू का तुम्हाला? मी म्हटलं विनंती काय, काय हवं आहे मला सांगा, काही कमी पडतंय का माझ्याकडनं? ते म्हणाले नाही, माझी इच्छा अशी आहे, तुम्ही विचार केला असेलच कदाचित, की आपण मूळ आवाजातलं गाणं ठेवलं तर बाबूजींचं. म्हटलं तेच हवंय,
बरोबर.
कारण babuji पडद्यावर पाहताना त्यांचा आवाज जर ऐकला नाही तर मग काय, मग त्याचा परिणाम नाही येणार तेवढा.
ती कनेक्टिव्हिटी प्रेक्षक एक्झॅक्टली.
म्हणून आम्ही निर्णय घेतला की आपण मूळ गाणी घेऊया सगळी, ती आम्ही फक्त म्युझिक पार्ट त्याचा रिमास्टर केला आहे, कारण तो आजच्या तंत्रज्ञापुढे कुठेही कमी पडता कामा नये. कारण जेव्हा तुम्ही थिएटरमध्ये मल्टिप्लेक्सेसमध्ये ते ऐकता त्यावेळी तिथली साऊंड सिस्टीम 5.1 वगैरे जी असते त्याच्यामध्ये ते त्यावेळी 40 साली रेकॉर्ड केलेलं, 60 साली रेकॉर्ड केलेलं गाणं उत्तम ऐकू यावं यासाठी स्वतः श्रीधरजींनी त्याच्यावर काही संस्कार केलेत पार्श्वसंगीत करताना, आणि त्यामुळे तुम्हाला मूळ आवाज आशाबाई, लताबाई, babuji, किशोर कुमार ही सगळी गाणी ऐकायला मिळणार आहे.
तर मगाशी आपण तेच म्हणत होतो की sudhir phadke आणि त्यांच्या पत्नी ललिताबाई यांच्या लग्नात रफी साहेबांनी मंगलाष्टका म्हटला होता.
ललिताबाई.
तर हे आम्हाला चित्रपटात पाहायला मिळणार आहे किंवा काय अजून वेगवेगळ्या गोष्टी ज्या आम्ही पाहिल्यात किंवा रादर आम्ही ऐकल्यात बाबूजींबद्दल म्हणा किंवा गदिमांबद्दल म्हणा, तर त्यांची एक मैत्री देखील एक वेगळी दिसते. तर एक त्याबद्दल आम्हाला काय सांगाल?
नक्की. पहिला प्रश्न जो मुद्दा तुम्ही मांडलात तो म्हणजे रफी साहेबांनी त्यांच्या लग्नामध्ये मंगलाष्टका गायल्या होत्या. सो ते तुम्हाला कशा गायल्या होत्या, काय गायल्या होत्या ते सिनेमात नक्की बघायला मिळणार आहे. दुसरा मुद्दा बाबूजींविषयीचं, त्यांच्या गाण्याविषयी, संगीताविषयी बऱ्यापैकी ठिकाणी कुठे कुठे काही मटेरियल अवेलेबल आहे, लोक वाचतात, ऐकतात. सोशल मीडियामुळे ते जास्त लोकांपर्यंत चटकन पोचतं. पण बाबूजींचं जे राष्ट्रकार्य आहे किंवा त्यांनी जे देशभक्ती पॉईंट ऑफ व्ह्यूनी केलेलं कार्य आहे, दादरा नगर हवेली मुक्तीसंग्राम असेल किंवा rashtriya swayamsevak sangh चं काम त्यांनी जे केलं होतं, ते सावरकरांना भेटल्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये झालेला आमूलाग्र बदल, त्यामुळे त्यांचा देशप्रेमाकडे, देशभक्तीकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि तो त्यांनी वयाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत कसा जपला, त्यांनी निर्माण केलेला वीर सावरकर चित्रपट या माध्यमातून, हे तुम्हाला नक्की त्यांचा हा कॅनव्हास इतका मोठा आहे तो तुम्हाला बघायला मिळणार आहे सिनेमामध्ये.
सर, पण एक दिग्दर्शक म्हणून आणि कथा पटकथा लिहित असताना एक असं आहे की बाबूजींचं जीवन चरित्र फार मोठं आहे, पण ते तसं त्या 2.5-3 तासामध्ये तुम्हाला मांडायचं होतं. काय चॅलेंजेस फेस केले मुळात?
नाही, खूप कठीण होतं, कारण मी म्हटलं तसं 80 वर्ष जीवन प्रवास, एवढं मोठं कार्य, इतकी गाणी, एवढे सिनेमे, इतकं देशभक्तीचं काम, स्वातंत्र्य लढ्याचं काम, आणि एवढं करून एक चांगला प्रामाणिक कुटुंब वत्सल नवरा आणि वडील आणि आजोबा नंतरच्या 2 नातींचा, एवढं मोठं स्पॅन आहे. पण मला असं वाटतं की 2.5 तासात हे आयुष्य बसवणं फार कठीण आहे. पण शेवटी चित्रपट आहे म्हटल्यानंतर त्या माध्यमांच्या काही गरजा असतात किंवा काही अडचणीही असतात किंवा बंधनं असतात. तर त्या माध्यमाची योग्य समज शिकल्यानंतर लिखाणाची एक वेगळी पद्धत त्या स्क्रीन प्लेसाठी मी वापरली आहे, जी मला वाटतं तुम्हाला पूर्ण आयुष्य पाहायलाचा आनंद देऊन जाईल. पण तरीही 2.5 तासामध्ये कसं काय बसला हा प्रश्नही निर्माण होईल.
आणि ती गंमत मला वाटतं अनुभवण्यासाठी तुम्ही 1 मेला नक्की सिनेमा पाहायला हवा.
बरं, जाता जाता एक शेवटचा प्रश्न की गीत रामायण आजही 60-70 वर्ष झाली तरी ती गाणी आपण अजूनही ती भावगीतं, भक्तिगीतं गुणगुणतो.
हो.
गदिमा आणि बाबूजींची मैत्री, हे सगळं आम्हाला या चित्रपटात काय वेगळ्या पद्धतीने पाहायला मिळणार आहे. आणि एक दिग्दर्शक म्हणून एक असतं ना की ती माझी कलाकृती आहे, माझा एक थॉट असतो की हा चित्रपट असा पुढे पोहोचावा, तसं तुमचा तो एक काय थॉट आहे की हा अशा पद्धतीने चित्रपट पुढे गेला पाहिजे?
मला वाटतं गदिमा आणि babuji हे इतकी मोठी उत्तुंग नावं आहेत. त्यांच्या जोडीला राजा परांजपे आहेत, त्यांच्या जोडीला आशाबाई आहेत, त्यांच्याबरोबर लताबाई आहेत. ही इतकी महाराष्ट्रातली मोठी मंडळी आहे या क्षेत्रात काम करून गेलेली. ह्या व्यक्तिरेखा मला लिहायला मिळाल्या हे पहिलं माझं भाग्य आहे असं मला आधी वाटतं. म्हणजे मी एका इंटरव्ह्यूमध्ये <clears throat> परवा हे बोललो पण की मी गदिमांचे संवाद मी लिहितोय, हे केवढं मोठं जबरदस्त भाग्याचं काम आहे. धाडसाचं आहेच आहे पण भाग्याचं सुद्धा आहे ना, की गदिमांनी काय बोलावं किंवा गदिमांच्या तोंडी काय असावं हे मी लिहितो किंवा लिहू शकलो, हे मोठी गोष्ट आहे.
हो, नक्की.
तसंच बाबूजींचा हा प्रवास मला मांडायला मिळाला ही मला वाटतं ते बाबूजींनी करून घेतलंय माझ्याकडनं असं कायम वाटतं. कारण प्रचंड काम झालेला, प्रचंड कष्ट सोसलेला माणूस, अत्यंत साधेपणानं जगलेला माणूस, पण एवढं काम मी केलं याचा बडेजाव कधीही न मिरवलेला माणूस, हे फार शिकवणार आहे आपल्याला.
ॲक्च्युली
कारण ही माझी दुसरी फिल्म आहे लेखक दिग्दर्शक म्हणून, तर मी दुसऱ्याच फिल्ममध्ये किती बोललं पाहिजे माझ्याविषयी हा एक शंका निर्माण करणारा प्रश्न आहे. पण मला वाटतं ह्या लोकांबरोबर आपल्याला सहवास नाही फारसा मिळाला किंवा यांच्याबरोबर आपल्याला फार काम नाही करता आलं, पण या लोकांनी केलेलं काम बघून जर आपण थोडं जरी शिकू शकलो ना त्यातनं, तर मला वाटतं की आपण या क्षेत्रामध्ये काहीतरी बरं काम करून जाऊ की काय पुढे, ही नक्की शाश्वती वाटायला लागते. आणि मला वाटतं की प्रेक्षकांनी त्या अनुषंगानं हे माझं लेखक दिग्दर्शक निर्मिती जे काही काम आहे ते त्या अनुषंगानं पाहावं. कारण मी हे तुम्हा सगळ्यांसाठी म्हणून आणि माझ्यासाठी म्हणून हे आयुष्य रुपेरी पडद्यावर आणू पाहतोय. याच्यामध्ये चांगलं काय आहे हे जास्त शोधा असं माझं आवाहन आहे. आणि मला वाटतं सगळंच तुम्हाला ते आवडायला लागेल या पॉईंट ऑफ व्ह्यूनी आपण बघितलं तर. आणि हा चित्रपट जगभरातल्या मराठी रसिक प्रेक्षकांपर्यंत पोचवायचा हे माझं उद्दिष्ट आहे.
बरोबर.
कारण बाबूजींचे चाहते, जिथे मराठी माणूस आहे तिथे बाबूजींचा चाहता आहे असं मला वाटतं.
तिकडे बाबूजींची.
कारण रेडिओचा काळ अनुभवलेले, आजी आजोबाच्या काळातले, त्यानंतर आईवडिलांच्या काळातले टेप रेकॉर्डर अनुभवणारे, रेकॉर्ड प्लेयर ऐकलेले किंवा आताच्या CD नंतरच्या पुढच्या आयपॉड आणि या जमान्यामध्ये वावरणारी पिढी, ह्या सगळ्यांना आनंदी ठेवू शकेल असं संगीत देणारी ही व्यक्ती आहे.
ॲक्च्युली
मग आपण, मला वाटतं ते मोठं करायला हवं अजून पुढच्या अनेक पिढ्यांपर्यंत. एवढंच मला वाटतं की लोकांनी त्या अनुषंगाने या सिनेमाकडे बघावं. तुम्हाला मी खात्रीनं सांगतो की जबरदस्त मनोरंजन होईलच, पण नक्की चांगली काहीतरी शिकवण घेऊन तुम्ही या सिनेमागृहातनं बाहेर पडाल.
नक्कीच सर, 1 तारखेला चित्रपट येतोय, टीजरही आलाय, उत्तम छान प्रतिसाद मिळतोय, तर खूप खूप शुभेच्छा आणि प्रदर्शनासाठी देखील खूप खूप.
Thank you so much. तुम्ही मला आज संधी दिली आहे आणि तुमच्या माध्यमातून मी लाखो प्रेक्षकांपर्यंत पोचतोय. मला यासाठी tarun bharat समूहाचे तुमचे खूप खूप आभार मानायचे. असंच सहकार्य आम्हाला 1 मे नंतर पण तुमच्याकडून अपेक्षित आहे, कारण तुम्हीच लोक आहात की जे प्रसार माध्यमाद्वारे एका चांगल्या गोष्टीचा प्रसार यशस्वीरित्या करू शकत असता. सो तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामधनं मला वाटतं की ही फिल्म जी आहे ती महाराष्ट्रातली खऱ्या अर्थानं महाबायोपिक ठरेल.